नमस्कार.
नमस्कार.
कुठून बोलत आहे?
तुळशी.
तुळशी कुठे आलं हे?
तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
सातारा, ओके. हां, आणि लग्नाचं कोण आहे?
हं. मुलगा आहे माझा.
तुमचा मुलगा आहे. आणि काय करतो आहे तो?
आमचं बिअर बार आहे परमिट.
अरे वा, बिअर बार.
हं.
आणि हां, इन्कम किती आहे?
आणि शेती आहे. तर मग आता काय तुम्हाला माहितीच आहे की बिअर बार.
हो हो बरं. काय शिक्षण झालं आहे मुलाचं?
शिक्षण बारावी झाले.
बारावी झालं आहे. आणि जात कुठली आहे?
मराठी.
मराठा. बरं. आणि घर वगैरे कसं आहे?
घर एकदम बंगल्यासारखंच आहे घर.
बंगला आहे. ब हो हो.
सगळं सोयीच आहे.
आणि घरात किती लोकं राहता?
तिघ.
को
मी, माझा मुलगा आणि वडील त्याचे.
हां हां, म्हणजे मुलाचे आई वडील आणि मुलगा.
मुलगा.
हां.
हं.
आणि मुलाची बहीण वगैरे?
नाही नाही, बहीण नाही, भाऊ नाही.
बहीण नाही आणि भाऊ पण नाही.
भाऊ पण नाही.
एकुलता एक आहे. बरं बरं.
एकटाच आहे.
आणि ठीक आहे. पहिलं लग्न झालं होतं त्याचं?
नाही नाही.
आणि अंगावर कर्ज वगैरे काय?
नाही नाही, तसं काय नाही.
नाही. बरं. आणि म्हणजे काय कोण कोण घेतं ना काहीतरी असं लोन वगैरे, गाडी वगैरे किंवा इतर गोष्टी. ठीक आहे.
हं, हं.
बरं. आणि
आता ते अशी छोटी कर्ज राहतातच की बिअर बार म्हणल्यावर.
हां,
आणि असं ओझं नाही कुणाचं.
हो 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 हो.
हां, ओझं नाही.
ब बरं बरं.
हां,
ठीक आहे, चालेल. आणि जात कुठली बोललात?
मराठी.
मराठा. ठीक आहे.
हं, शहाण्णव कुळी.
तुम्हाला सातारामधलंच पाहिजे की अजून कुठलं?
कुठे आहे पुणा जे कुठलं पुणा जिल्हा, सातारा, भोर.
चालेल. आणि मुल मुलगी कशी असावी?
मुलगी व का दिसायला छान असावी, नाकेडोळे नीटच असावी काय आणि सुसंस्कृत असावी, बाकी काय नाही.
हो. बरं बरं बरं. हां, ठीक आहे.
बाकी काय.
मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो आहे.
हां
म्हणजे कसं बघूया, तुम्हाला रिझल्ट येईल चांगला. आणि म माझ्या या याच्यातून रिझल्ट खूप छान आहे.
हां
कारण हां, भरपूर लोकं मला फॉलो पण करत आहेत आणि कमेंट पण छान छान दिल्या आहेत लोकांनी आणि बऱ्यापैकी लोकं बघत आहेत.
हां हां.
तुमचा नंबर सांगा, फोन नंबर.
हं.
हॅलो, तुमचा फोन नंबर फोन नंबर सांगा.
शा हां हां. शहात्तर
शहात्तर
सहासष्ट
सहासष्ट
छप्पन्न
छप्पन्न अठ्ठावीस नव्याण्णव.
अठ्ठावीस नव्याण्णव.
ओके, ठीक आहे. हां, ठीक आहे, चालू ठेवा.
हां. शेती तीन चार चार साडेचार पाच एकर जमीन आहे.
जमीन आहे. हां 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 हां.
हां, आहे सगळं घरचं आहे.
बरं बरं
गहू, ज्वारी, हरभरा.
बरं बरं.
हां.
हां हां हां. ती कोण करतं?
अहो, आम्हीच करतो म्हणजे व मिस्टर करतात माझे. घराजवळच आहे ना सगळी.
हो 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 आणि ना थोडा व्यायाम पण पाहिजे ना.
मजूर लावून. हा नाही, मजूर लावून करून घेतो.
हो हो.
मी काय कधी मला नाही येत शेतातलं काय.
हां
पण माझे मिस्टर आपले करतात.
हां हां हां. बरोबर नाही, आणि एक्सरसाइज महत्त्वाची आहे ना, कारण नंतर पुढे त्रास होतो ना वयात.
मजूर लावून. हम्म.
हो हो, ठीक आहे, चालेल.
हा.
मी थोडंसं बोलतो. बरं, नमस्कार मित्रांनो.
हा.
मित्रांनो, हा मुलगा जो आहे याच यांचं स्वतःचं बिअर बार आहे त्यांचं स्वतःचा. मग त्यांना वेल सेटल पार्टी आहे, बंगला आहे त्याचं सगळं काय, पॉश पार्टी आहे एकदम. आणि हे साताऱ्यामधले आहेत. तर आपल्याला जास्तीत जास्त या मुलासाठी मदत करायची आहे. आपला मित्र समजून आपण जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आणि मी माझ्या बहिणींना सांगतो, माझ्या भावंडांना सांगतो की जर तुम्हाला बिअर बारवाला नवरा चालत असेल तर तुम्ही अवश्य बघा, कारण जो विकतो तो कधी पित नाही, हेही तेवढंच असतं. पण तरी तरी तुम्ही जर ज्यांना म्हणजे आवड आहे की चांगल्या घरात जायची, असं ज्यांना वाटतं की आपण म्हणजे प्रोफेशनल घरात जावं असं, तर ते विचार करू शकतात त्या मुली. इथे सगळं ऐशआराम आहे, सगळं व्यवस्थित आहे सगळं, फक्त घरचं सांभाळलात तरी तू तुम्ही एकदम म्हणजे चांगल्या वातावरणात राहाल तुम्ही असं. तर तुम्ही हा या म्हणजे हे जे स्थळ आहे ह्याचा नक्की विचार करू शकता तुम्ही. त्यासाठी तुम्ही तिथे जाऊन त्यांचं परिस्थिती तिथे बघू शकता, जे काय आहे ते त्यांचं अस्तित्व म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे ही पार्टी साताराची आहे आणि वेल सेटल आहे पार्टी, त्याच्यामुळे कसं तुम्हाला कुठली अडचण येणार नाही आहे. तर ज्या मुलींना म्हणजे असं प्रोफेशनल असं चालतं ह्या गोष्टीमध्ये, तर त्या मुलींनी विचार करावा. हां, आणि मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी फसवणूक चालली आहे आणि जे मॅट्रोमनी आहेत, म्हणजे मॅट्रोमनी सगळेच फसवणूक करणारे नाही आहेत, काही मॅट्रोमनी चांगले आहेत, ते जीव तोडून मेहनत करत आहेत, पण त्यांना यश मिळत नाही. त्याचं कारण काय, तर बरेच असे मॅट्रोमनी आहेत की मुलींचे नको तिकडे फोटो वापरतात, चुकीचं काम करतात आणि त्याच्यामुळे काय होतं की त्या मुलींना म्हणजे कसं फोटो द्यायची इच्छा होत नाही कुठल्या मॅट्रोमनीमध्ये. तर मित्रांनो, एवढंच सांगतो की माझ्या बहिणींना पण हे हे सांगतो की आम्हाला बिनधास्त तुम्ही हे करू फॉलो करू शकता, कारण इथे मी माझा चेहरा दाखवतो आहे. मी अमोल गावडे, माझा चेहरा मी दाखवतो आहे, मी टोटली चेहऱ्याने फेमस आहे. मी प्रत्येक व्हिडिओच्या वरती मी माझा चेहरा ठेवलेला आहे. मी कुठलीही बनवाबनवी करत नाही, कुठेही चुकीचं काम करत नाही आहे. आणि जर काय केलं असेल तर खाली कमेंट पण देऊ शकता मी चुकीचं काम करतो आहे तर. तर इथे लोकांना चान्स आहे आणि फार कमी किरकोळ पैशामध्ये मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवतो आहे, का जेणेकरून लोकांना पटकन त्यांचं लग्न व्हावीत. लग्न बरीच रखडली आहेत, बऱ्या बऱ्यापैकी लग लग्न रखडली, त्याचं कारणं पण तशीच आहेत का मुलींना टार्गेट केलं जातं आहे आणि मुली म्हणजे काय म्हणतात, मुलांना टार्गेट केलं जातं मुलींचे फोटो दाखवून असं, आणि लुटालूट चालू आहे. परत काही सॉफ्टवेअर अशी निघाली आहेत की ते मुलींचे फोटो व्हायरल होतात आणि तिचे चेहरे दाखवतात आणि चुकीचे व्हिडिओ बनवतात, असे घाणेरडे धंदे पण चालू आहेत. त्यामुळे मुली आता घाबरत आहेत फोटो वगैरे द्यायला कुठे. तर त्याच्यामुळे कसं सगळ्या मॅट्रोमनींना पण सांगतो की तुम्ही विश्वास संपादन करा, चांगलं काम करा आणि सगळ्यांनी म्हणजे ज्या मुली आपल्याला जे आपल्याबद्दल जे वाईट विचार करत आहेत मॅट्रोमनी संदर्भात, त्या मुली स्वतःहून आकर्षित होऊन तुमच्याकडे येतील. कारण मुलांसारखीच मुलींना पण भर भरपूर गरज आहे लग्नाची. पण आपण काय करतो, आपण ते आपण विचार काय करतो की मुलींचं प्रमाण घटलं आहे, मुळीच नाही, मुली प्रचंड प्रमाणात आहे. माझे व्हिडिओ बघा, मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण जास्त, हा व्हिडिओ मी ठेवला आहे, बघा तुम्ही अवश्य. कारण कसं मुली भरपूर आहेत पण मुली घाबरतात. का घाबरतात? कारण शेवटी त्यांच्यावर अन्याय होतो आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जे जे कोण मॅट्रोमनीवाले आहेत सगळे, त्यांनी प्रामाणिकपणे काम करा आणि तुम्हाला यश नक्की भेटेल. तुम्ही हताश होऊ नका, कारण मुली आहेत पण आपण तिथे जात नाही आहोत. मग मी मी जे हे काम करतो आहे तसं पण थोडंसं काम तुम्ही करू शकता, कारण तसं काम करून तुम्हाला नक्कीच यश मिळू शकतं. कारण मला आता यश बऱ्यापैकी मिळतं आहे. भरपूर लोकं चर्चा करत आहेत लग्नाची, मला रिझल्ट पण छान देत आहेत लोकं. कमेंट माझ माझ्या व्हॉट्सअपला कमेंट करून रिझल्ट देत आहेत. कोण मला कॉल करून सांगतं आहे की दादा तू खूप चांगलं काम करतो आहेस आणि खूप आम्हाला सपोर्ट भेटतो आहे. भरपूर लोकांनी कमेंट केलेल्या आहेत, व्हिडिओच्या खालती पण कमेंट केलेल्या आहेत, त्या पण बघा, तुमच्या लक्षात येईल की खूप आशीर्वाद मला मिळत आहेत. कोण कोण म्हणतं तर ए तुम्ही ईश्वराचं रूप आहात, खूप चांगलं काम केलं आहात, आम्ही खूप थकलो आहे, आम्ही खूप ठिकाणी पैसे भरले, असं झालं तसं झालं, भरपूर काय काय सांगतात. हे याचं कारण काय, कोरोनानंतर कोणाला काम नव्हतं आणि म्हणून ते ते फसवी म मंडळी जी आ काही आहेत ती तिथे डोकं वर काढू लागली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांना ती लत लागली पैशाची आणि घाणेरडं काम करायची. त्याच्यामुळे काय आलं, ते लोकं चुकीचं काम करू लागले आणि मग याचा परिणाम असा झाला की मॅट्रोमनीकडे जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे.